भिवापूर रस्त्यावर आलो आहोत. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांची खूप समस्या आहे. मात्र पांदन रस्ता आहे, जो पांदन रस्ता इथून 2.5 किमी अंतरावर जो गावा लागूनच असलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो पांदन रस्ता आहे तो संपूर्ण जो चिखलाने पूर्ण माखलेला आहे. मात्र या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी जमलेले आहे इथे. मात्र शेतकऱ्यांची मागणी जर पूर्ण न झाल्यास काय करणार तुम्ही? शेतकरी आहे तर रस्ता न झाल्यास तुमचा
आत्महत्या.
मराचं का? अरे चिखले आम्हाला दररोज होऊन राहिल्या, आम्ही काय करायचं बा? बंडी बैल गेला तो कापूस फासर फसते दोन मगरामध्ये, मग कसं करायचं बा? त्यानं पाणी यावं म्हणतो उद्या उद्या, पुन्हा काय बोलायचं?
मात्र या ठिकाणी अजून पुन्हा जवळपास किती शेतकऱ्यांची या ठिकाणी शेती आहे, किती शेतकरी इथे भाऊ आहे, आपण त्यांच्याशी जाणून घ्या.
50 शेतकरी.
50 शेतकरी. काय काय इथं तुमचे जे आहे तुम्ही इथून नेता?
आता आमचं सल्फेट न्यायचा वावर, आता सल्फेट नेऊ शकत नाही, कारण खासरा जात नाही आमच्या वावरामध्ये आणि सल्फेट जात नाही. आता आम्हाला डोक्यावर नाही सल्फेट, खूप गाडणार रस्त्यानं.
मात्र या ठिकाणी तुम्ही प्रशासनाकडे मागणी केली आहे का?
मागणी का लय जण पाहून गेले, पण अजून कोणी काही लक्ष देऊन नाही राहिले याच्यावर.
रिकामा माणूस नाही जाऊ शकत.
रिकामा पण माणूस जाऊ शकत नाही, बाया जाऊ शकत नाही आमच्या वावरात. बाया आली त्रास करते आमच्या वावरात. 2.5 किलोमीटरपर्यंत रस्ता खराब आहे, गाडणं आहे खूप.
या ठिकाणी बघू शकता हा रस्ता जो आहे पूर्ण संपूर्ण चिखलाने माखलेला आहे. मात्र हा रस्ता जवळपास 2.5 किमी अंतरावर मात्र शेतकऱ्यांनी या ठिकाणी त्यांनी सांगितले की हा रस्ता पूर्ण चिखलाने आहे, संपूर्ण जो चिखलच चिखल आहे. मात्र शेतकऱ्यांची बैलबंडी, कापूस, तूर, सोयाबीन नेण्यासाठी या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी आक्रमक आहे. मात्र त्यांनी मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आंदोलन करू अशी या ठिकाणी शेतकरी म्हणत आहे. ब्युरो रिपोर्ट Sachin Mahajan, तालुका प्रतिनिधी, हिंगणघाट.